कंप्लीट झाले. तर एखादा नवरा म्हणतो बाबा आधीच माझ्या बायकोचे भांडणं झालेले तर मी तिलाच तिची समजूत काढायला कमीत कमी मित्रांसंग नाही बायकोची समजूत काढायला घरी जातो.
हम्म. हम्म.
फोन लावला पाच वाजता मी निघलोय न न सात साडेसात वाजता फोन लावला, काय म्हणले मी अजून अंधेरीतच आहे.
हम्म.
आणि मग आता काय सांगा, आता कसं तोंड आपटून घ्यायचं?
तुम्ही घ्या रात्री मिटून, पण पुढच्या वर्षी जोरात करा ना. आवरा फटाफट, नका टाइमपास करू बरं.
रात्री मिटून घ्या म्हणजे
नका फटाफट, नका टाइमपास करू बरं. तुम्हाला काय आम्हाला हो द्या, रातभर करा वाद.
नाही आता वाद होणार आहे वाद.
ये ये जाऊ चल.
कापा ना फटाफट, खाऊ द्या ना थोडा.
नाही ना फोटो.
कापा Happy anniversary.
हां.
ए ए आग लावायचं का?
हा लावा ना, आग लावा, त्यात तेल मीठ टाका.
नको काही नको, आग नको.
अहो, कापा ना तुम्ही पण, तिचा हात धरा आणि घ्या ना कापून. काय टाइमपास करता?
कुणाचा हात,
घ्या, द्या द्या त्यांच्या हातात हात, यांच्या दे ना.
कुणाच्या हातात हात? अहो रोज एखादा गुलाब तरी आणायचं बायकोच.
अरे हे बघ, हे बघ गुलाब.
हे घे रे ते आरव, ते ते झाड घ्या इकडं.
रोज डे आज. तिकडं दुसऱ्याला कुणाला द्यायचं असं तर दिलं ते झालं असं ना आपलं.
काय तुम्ही काय मी देते याला.
कुणाला व्हॉट्सअप बिट्सअप केलं असं सगळ्याला, कुणाला रोज
चला चला, आवरा बरं फटाफट. तुम्ही पण टाइमपास लावलाय राव.
हॅपी रोज डे.
डे, कुणाला किस
हां घ्या.
म्हणजे आज कशी तुमची एनिवर्सरी?
डे, कुणाला प्रपोज डे.
आज थोडी एनिवर्सरी
असतं एखाद्या वर्षी.
मग का आहे?
तू आमच्या लग्नात होता का?
जुलै महिन्यात आहे ना.
एक नंबर पोरगा आहेस तू, बापासारखाच आहेस तू बी. जेव्हा बापाला फेसबुकनी सांगितलं तुमची आज अॅनिव्हर्सरी, तेव्हा बापाच्या ध्यानात आलं. ध्यानात नव्हतं लग्नाचा बर्थडे म्हणून.
बरं घ्या बरं कापून, नका आवरा टाइमपास आम्हाला. घ्या हातात हात धरा.
तुम्ही दोघं जण कापा, एका माळीचे म्हणे तुम्ही कापा.
अरे बाबा, रोज नाही आणलं मम्मीला गुल.
अरे पप्पा रोजच घरात आहे ना. हे काय रोज दिसेना का? हे बघ,
रोज आहे ना, काय फुल दिसत नाही काय त्याला?
हे बघ ना.
कलर तर वेगळा झालाय.
हे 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 कॅडबरी देऊन मला रोज म्हणायचं का म्हणजे?
अगं ह्यो चॉक,
ही तुम्हाला नेती पोरगी दिसते का मला? आणलाय आणलाय निमेराचा केक आणलाय, ते आणलाय नादी लावून. ए बायको तुला तेल मीठ लावून तुला गोड होतो.
अगं चॉकलेट फ्लेवर हा तुझ्या आवडता आहे म्हणून मी आणला.
मी नकोच हो माग.
तुला हाय काय डोकं? उशीर व्हायला लागला, घ्या कापून हो.
रटच लावला, घे कापून, घे कापून.
चॉकलेट फ्लेवर तुझा आवडता आहे म्हणून मी त्याला म्हणलं इथं गुलाब बनवून ठेव.
तुम्ही टाइमपास करा, मै काटू काय अकेला.
हा हे चालू. हा याच्यात पडत नाही एखादा बाल.
घ्या बरं कापून. आता काय इकडून चुकलेलं तिकडून पण चुकलेलं आहे, हे मिटवा लागला आपल्याला पुढच्या वर्षी, आहे ना आरो?
हो हो.
आता उद्या कळण कसं मिटायचं, कुणाला पेटायचं, कुणाला पेटायचं.
बरोबर, आता कापून घ्या बरं. सकाळी आम्हाला उठायचं चार वाजता राहायचं.
आता अशी करते.
घ्या ना कापून.
हम्म.
हम्म. वाजवा टाळ्या पोराला.
माझा नवरा मित्रांसोबत अॅनिव्हर्सरी साजरा करत होता, त्याच्यामुळे आम्ही निमेराचा अॅनिव्हर्सरी साजरा करतोय.
हम्म. हम्म.
साडे अकरा वाजले तर happy anniversary.
Happy anniversary, happy anniversary.
कसं आहे, आणलाय पा केक मला कशी लाली पावडर लावायची, आता अशी लावायची, गोड बोलून चुना लावायचं काम चालू आहे, हे मला बी माहिती आहे.
हम्म, हम्म.
कापा केक.
बरं घ्या कापून.
म्हणजे फोटो चालू आहे का आता? ज्या आईला बरोबर म्हणलं.
बरं घ्या कापून, चला आवरा फटाफट.
मला माहिती आहे.
हा, एक दोन.
लावा लावा, काय चुना लावायचा तेवढा लावा.
आता वापस वापस टाकू वापस.
हॅपी अॅनिव्हर्सरी बायको.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
थांब ना, थांब ना.
Happy birth happy happy
Happy anniversary.
happy anniversary आहे बाबा.
anniversary anniversary.
हां.
थांब, मी तिला केक, अगं मी तुला भरवतो, थांब.
एकूणाला केक भरा आणि बाकीच्या इकडे द्या सगळीकडे आमच्याकडे.
हां, बरोबर बरोबर.
नाही, पहिला रोज चालतो नाही ना.
हम्म.
रोज आहे का ती? रोज आहे.
रोज नाही.
सूरज.
ही तुमचा गैरसमज हा. हे केक आणलाय माझ्या, मी तुम्हाला गोड गोड बोलन.
हम्म.
हे हे रोज नाही.
रोज हो हो.
हा
रोज असो ना ते तिकडं काही बी असो, पण मी गोड नाही बोलणार, एवढं ध्यानात ठेवायचं.
बरं घे खाऊन आणि हां हां, नको बोलू पण खा
हा, बरं ठीक आहे ना, नको बोलू.
रोज गेला माझा.
आता, आता खा, उद्या बघू नंतर.
रोज सगळाच खा.
सर खा.
बस मला नको ना, नाही आवडती कॅडबरी मला.
अगं खा खा. आपलं आता मिटलं सगळं, आपलं
नाही मिटलं, मिटलं नाही, नाही नाही अजिबात नाही,
मागचं पुढचं सगळं मिटलं.
अजिबात. अजून जास्त पेटणार आहे
आता आपलं नवीन गाडा चालू झाला.
हम्म.
आता, आता जास्तच पेटणार आहे.
हा.
बरं आवरा फटाफट.
नवीन गाडा नाही चालू झाला.
दस
जरा तुम्हाला बी तुम्हाला बी चारते ना, उ- परत कशाला म्हणायला माझ्या हाताने केक खाला
हम्म.
मग मला मिटलंय म्हणून चाल.
मला मिटलंय म्हणून नाही खायचं असलं तर नाही तर खाऊ नका.
मग ते आता काय करते?
उरत परत कशाला उद्या परत म्हणते मला केक बी चारला नाही, काही होईच्या.
तसं नसतं उगा आम्हाला आमच्यासमोर काय बोलून तर आम्हाला न येड्यामध्ये नका गिनती करू.
झोप माझ्या अंगावर तू घुम्या.
तुम्हाला सात जन्म काढायचे सणपून.
झोपला.
तुम्ही नका तेल ओतू, राहा शांत.
हम्म, हम्म, हम्म.
सारखं धर.
मी दिसलोय का तर दुसरं नाही का?
आरवच आर आरव खा जा.
ए इकडे आरो, ये इकडं, ये सूरज पुढं.
आरव तर काहीच बोला नाही, इकून चुकी तिकून काय चुकी, तिकून काय चुकी, काय तर मध्ये बोललं पाहिजे ना. पूर्ण खा.
आता येतो.
अरे प्लेट आणा ना, हातात कुठे देता?
प्लेटी कोणत्या सतरा खर्च करायच्या आता?